नमस्कार मित्रांनो, तर आज हा आपला व्हिडिओ असा भारी होणार आहे, कारण काय होतं, पावसाळ्याचे दिवस असतात आणि पावसाळ्याचे दिवस किंवा आपण गाडी ज्यावेळेस धुतो त्यावेळेस आपलं जे हे गाडीचं टोपण असतं ह्याच्यामार्फत आतमध्ये पाणी जाऊ शकतं आणि पावसाळ्यात पण ह्याच्यात पाणी जातं आपल्या गाडीच्या टोपणातून. तर ते पाणी गेल्याच्यानंतर आपली गाडी किक मारले किंवा बटन स्टार्ट मारलं तरी बॅक मारते, फट दिशा असा आवाज येतो गाडीचा. आणि मग आणि गाडी पण आपल्या पिकअपला ही होती, कमी पडते. आणि दुसरं म्हणजे काय होतं, आपले जे गाडीचं पिकअप आहे तो सारखा असा म्हणजे दचकं देतच चालते गाडी, किंवा पिकअप पण घेत नाही, चालू व्हायला पण इतका प्रॉब्लेम करते की काय बोलायचंच काम नाही, इतकी बेकार अशी गाडी होती. तर मग ते जे पेट्रोल काढायचं आपण आता मग त्या पेट्रोलमध्ये जे गेलं आहे पाणी ते कशा पद्धतीने काढायचं ते आपण आता दाखवूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मित्रांनो आपल्याला पेट्रोलमधून पाणी वेगळं करण्यासाठी पहिल्यांदा जी आपली साईड स्टँडला जी गाडी आहे ती आपल्याला डबल स्टँडला पहिल्यांदा घ्यायची. ही गाडी आपल्याला अशी डबल स्टँडला घ्यायची. त्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपल्याला हे स्टँड घ्यायचं साईडला आणि त्याच्यानंतर जी आपली जी इथं पेट्रोलची नळी आहे जी टाकीपाशी आहे ती, तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, ही जी आपली पेट्रोलची नळी आहे ही बघा इथं ही जी पेट्रोलची नळी आहे ती सर्वप्रथम आपल्याला अशी काढून घ्यायची. ही घेतली काढून आणि त्याच्यानंतर जे पेट्रोल आहे आपलं, आता सध्या गाडीत आपल्या पेट्रोल कमी आहे म्हणून गाडीतून पेट्रोल हे नाही, पण पेट्रोल जर असेल तर डायरेक्ट इथं बाटली लावायची, तरी पण त्या जरी पेट्रोल असेल तरी त्या पेट्रोलचा काही उपयोग होत नाही बघा. तर मित्रांनो हे बघा अशी आपला कॉक चालू करून यातून पेट्रोल काढून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात बघू शकता तुम्ही हो का, या खाल्ल्या साईडला काही पाणी आहे सगळं दिसलं का पाणी. तर हे काहीच उपयोगाचं नाही बघा आपल्याला आता हे पेट्रोल. हे गा गाडीत परत वापस टाकीत टाकायची चूक कधीही करू नका, ह्या पेट्रोलचा काहीच उपयोग होत नाही. परत आपण पाणी काढलेलं परत अजून त्याच्यासोबत टाकीमध्ये जाऊन इंजिनमध्ये जाणार, इंजिन पॅक होण्याचा जास्त चान्सेस आहे, त्याच्यामुळे आपण परत हे पेट्रोल टाकायचं नाही, नवीन पेट्रोल आणून टाकायचं. तर अशा पद्धतीने हे पेट्रोलमध्ये पाणी निघलं आहे बघा आपलं, पण तरी पण अजून आपल्या टाकीमध्ये पाणी पण आणि पेट्रोल पण शिल्लक आहे. तर ते आता सगळंच काढण्यासाठी आपण काय करायचं आहे, हा पाईप बाजूला घ्यायचा, हा डायरेक्ट कॉक आपला ओपन ठेवायचा उघडा आणि कॉक चालू ठेवायचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, आपली डबल स्टँडला तर गाडी लावलेली आहे आपण, डबल स्टँडला आपण गाडी लावलेली आहे. त्याच्यानंतर आपण पाठीमागे यायचं आहे आणि सरळ काय करायचं आपल्याला, ही गाडी अशी दाबायची, मागं पुढं मागं पुढं मागं पुढं करायची, जेणेकरून इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही की इथं आपण मागं पुढं केलं की जे राहिलेलं पेट्रोल आणि पाणी आहे ते त्याच्यातून दिसत असेल बघा तुम्हाला येतं आहे ते राहिलेलं पाणी आणि पेट्रोल. तर हे चांगलं असं नितळू द्यायचं बघा मित्रांनो, दिसतंय ना तुम्हाला राहिलेलं पेट्रोल आणि पाणी निघतंय बघा त्यातून. तर मित्रांनो जोपर्यंत सगळं पेट्रोल आणि पाणी निघत नाही त्यातून तोपर्यंत गाडी अशी मागं पुढं मागं पुढं करत राहायची बघा. टोटल सगळं पेट्रोल आणि पाणी निघू द्यायचं आहे, तरच नंतर नवीन पेट्रोल आपल्याला भरायचं आहे, तोपर्यंत पेट्रोल भरायचं नाही बघा त्याच्यामध्ये. तर मित्रांनो खात्री करून घ्यायची आपल्याला शेवटपर्यंत की पेट्रोलचा शेवटचा टिपका निघलाय का नाही, तोपर्यंत आपल्याला गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला खात्री पटेल की आपल्या टाकीमधून सगळं पेट्रोल निघलेलं आहे, त्याच्यात पाण्याचं एक पण थेंब नाही राहिलेला नाही, त्याच्यानंतरच आपण पेट्रोल टाकायचं आहे. तर मित्रांनो कसा वाटला आपला हा जुगाड तुम्हाला? कुठं फिटरकडे जायची गरज नाही, कुठं जायची नाही, आपण घरच्या घरी फक्त आपण जे पेट्रोलमध्ये पाणी गेलं आहे गाडी धुतानी किंवा पावसाच्या पाण्याने टाकीमध्ये, ते आपण घरच्या घरी पाणी काढू शकतो. तर आवडला असेल तर नक्की आप Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.